तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांना प्रश्न पडला आहे तो म्हणजे निंबाळकर सरांच्या सुंदरचा पैरा कोण आहे. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण पाचशे सबस्क्रायबरच्या खूप जवळ आहोत. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर उद्या दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस उद्या कराड उत्तर केसरी हे भव्य आणि दिव्य मैदान पार पडणार आहे. तर उद्या रणजित निंबाळकर सरांचा हरिण या नावारूपास आलेला सुंदर देखील या मैदानासाठी येणार आहे. तर मग सुंदरचा पैरा कोण आहे? तर उद्या कराड उत्तर केसरी या मैदानासाठी सुंदरचा पैरा हा गौतम भैया काकडे यांच्या आदत किंग नखऱ्यासोबत आहे. तर आपल्याला सुंदर आणि नखऱ्या ही जोडी पळताना दिसणार आहे. आणि तुम्हाला मथुरचा पैरा जाणून घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही मथुरचा देखील पैरा पाहू शकता आणि माणिकचा सुद्धा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा असेच नवनवीन अपडेट.